पुढची बातमी पाहूयात. अंतराळवीर शुभांशु शुक्लांनी आता अंतराळामध्ये तिरंगा झेंडा फडकवलेला आहे. भारतीय अंतराळ इतिहासातला हा ऐतिहासिक क्षण मानला जातोय. शुभांशु शुक्लांनी अंतराळामध्ये तिरंगा ध्वज फडकावलेला आहे. एक्केचाळीस वर्षांनंतर पुन्हा एकदा एक भारतीय अंतराळात झेपावलाय. शुभांशु शुक्ला आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या आंतरराष्ट्रीय स्पेस सेंटरमध्ये चार एक्के चौदा दिवस मुक्काम असणार आहे. दरम्यान या चौदा दिवसांमध्ये ही टीम नेमकं काय काय अभ्यासणार आहे याच्यावरती एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पीक बियाणांशी संबंधित प्रयोग या ठिकाणी केले जाणार आहेत. बियाणांच्या अनुवंशिक गुणधर्मांवर होणाऱ्या परिणामांचा शोध सुद्धा घेतला जाणार आहे. अर्ध्या मिलीमीटरपेक्षा लहान टार्डिग्रेड्सवर अभ्यास केला जाणार आहे. लहान जीवाच्या शरीरावर अवकाशाचा काय परिणाम होतो याचा सुद्धा अभ्यास अंतराळामध्ये केला जाणार आहे. मायज मायोजेनेसिस अर्थात सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाचा स्नायूंवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास सुद्धा यावेळी केला जाणार आहे. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामध्ये केलेल्या जाणाऱ्या प्रयोगांतर्गत स्नायू संबंधित आजारांचा अधिकच अभ्यास केला जाईल. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणावर सूक्ष्म शैवालांचा काय परिणाम होतो ते देखील शोध घेतला जाणार आहे. भविष्यामध्ये अंतराळवीरांच्या पोषणामध्ये याची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. मूग आणि मेथीच्या बियांचा सुद्धा अभ्यास तिथे केला जाणार आहे. अंतराळात सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाच्या परिस्थिती संगणक स्क्रीन डोळ्यांवर कसा परिणाम करते याचा सुद्धा अभ्यास केला जाईल.